आनंदाचा शिधा जर इथल्या सरकारनं दिला असता तर निश्चित मला वाटतंय की सर्वसामान्यांची दीपावली साजरी केली आणि त्याचं आशीर्वाद या सरकारला प्राप्त झाला असता. परंतु या सरकारनं इथल्या महाराष्ट्रीय जनतेबरोबर खेळण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न केला. तो कोणता होता? कारण आनंदाच्या शिधा न देता प्रत्यक्षात भरल्या सणामध्ये इथल्या महाराष्ट्र सरकारने साखर द्यायच्या ऐवजी ज्वारी वाटप करण्याचा प्रयत्न केला आणि ही इथल्या महाराष्ट्रातील सर्वसामान्य आणि गरीब जनतेला जखमेवर मीठ चोळल्यासारखं त्यांचा अपमान केल्यासारखा मुद्दाम केलेला आहे. आणि मग हा गेंड्याच्या कातडीचा निगरगट्टपणा कुठून येतो याचंही संशोधन होणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेने लक्षात ठेवलं पाहिजे की असं जर सरकार जनतेशी खेळत असेल, जनतेची पिळवणूक करत असेल, त्या दिवशी तेल साखर द्यायच्या अगोदर त्यांना जर ज्वारीची भाकर खा म्हणून ज्वारीची भाकर राशनवर देत असेल आणि त्यांचं अनुदान दीपावलीच्या अगोदर, सणाच्या अगोदर द्यायचं म्हणून आज रोजी देखील 2-2 महिने जर ते अनुदान पदरात.